So good morning and welcome to Sonalivarun channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यात हार्दिक स्वागत.
हो बाळा,
कुठे?
इकडे ये रे, इकडे.
Bye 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 बाबू.
बाय बाय आऊ, बाय बाय कर डॅडाला.
बाय बाय. त्याला पकड, तो आता येईल मागे.
नाही, काय नाही. आऊ, डॅडाला बाय बाय कर, डॅडाला बाय बाय कर, बाय बाय.
Vanessa laughed sharply. This is absurd. Majority share. No, Charles said, standing slowly. You hold twenty percent.
कोणाची?
माझे
I maintained fifty-one percent, which I've now voted in favor of the merger.
कधी कधीपासून वापरतो तू? Baby, आता ही माझी आहे.
झाले त्याला दहा पंधरा वर्ष.
आता आता वाढलो
Folder across the table to her.
चोरली तू माझी.
Cornerstone will absorb Harper's custom hydraulics division.
तू, हे एवढे दिवस वापरले ना, आता ही मी वापरणार.
The rest will continue under new leadership.
छान वॉश केली आज
My leadership, Thomas said, stepping in from the doorway. Vanessa flipped through the documents, her hands shaking. This is... This is... business. I
ना.
त्यांना पाहिजे तेच प्रत्येकाला पाहिजे.
हो, ते असंच असतं.
चल बाळा, आता आता इथे खेळू दुसरीकडे. झोका खेळायचा झोका.
बरं, आजोबा लोकांना चांगलं काम असतात बाबा, पोरांना चांगल्यापैकी, नातवांना.
हो.
आवो अवे.
असे आजी आजोबा पाहिजेच पण फिरायला घेऊन जा.
हो मग पाहिजे.
आजीला त्यामुळे आपण रिलॅक्स होतो ना थोडं.
आणि नाही नाही, बाकीचे पण संस्कार मिळतात ना.
त्यांच्या गोष्टी, गप्पा.
मग ज्यांच्याकडे आहे ते नशीबवान आहे खरं, असं येतं.
आणि ते पूर्वीच्या गोष्टी सांगणं, ते मुलांनी ऐकणं, ते पण थोडं.
किती भारी. हा.
आत्ताच्या आता कोणी सांगत नाहीये. आता सगळे टीव्ही मध्ये वेळ
टीव्ही आणि मोबाईल. नाही तर पहिलेचे बाई आमच्या आजी तर आम्हाला ते पहिलेचे त्यांच्या करामतच सांगायचे, काय केलं, काय करायचं, काय
युट्यूब.
हो, सेम आम्हाला पण तसंच होतं.
नाही.
आजकाल कोणी काही सांगत नाही जास्त.
माझी आई
आणि ते माझ्या आजीचं म्हणी नाही का, ते म्हणी.
म्हणी, हा, कोडं घालायचे, म्हणी सांगायचे.
आजकाल ते पोरांना कोडही नाही समजणार आणि काहीच नाही जमत.
पण म्हणी म्हणजे काय तेच माहिती नाही, कोडं काय.
हो.
असं नाही टाकायचं मला ना.
आमची तर दोन्ही आजी लवकरच गेल्या.
हो ना.
वाव,
संध्याकाळचं वार भारी सुटले.
छान वाटतं मुलांना पण जरा फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटत.
नुसतं गरमीने घरामध्ये नको नको होतं त्यांना, आहे ना पिले?
नको नको होत, खरंय.
तुम्ही
अहो, आंटीला हाय फाय दे. अव्यांश, आंटीला हाय फाय दे ना. हाय फाय. अरे आंटीला दे, आंटीला.
काय तोंडात नाही घालायचं.
<laughs> हाय फाय दे, हाय फाय दे, हाय फाय दे.
असं ठेवा, असं ठेवा, असं ठेवा.
इथं बसते, इथं एकटी मस्त येऊ.
हा, मग आम्ही इथंच राहतो डीपी मध्ये, बंधन बँकेत जाते ना.
तुम्ही कुठून आला? डीपी रोडला ना? हा. हे दोन्ही तुमचेच आहेत का? म्हणजे
यायचंय.
हा, तुमचं मोठं असेल ना?
माझा मुल माझा मुलगा नऊ वर्षाचा आहे.
हा, मग काय टेन्शन.
माझा अजून एक आहे ना भाऊ, पाच वर्ष.
बरं, मोठे असले कुठं टेन्शन नाही हो मुलांना बघ.
झालं काय,
मी दोघांना पण घेऊन, ते दोघं बी चालत चालत आहेत.
पण मोठे मुलं असल्यावर टेन्शन नाही ना, है ना?
मी पण आले तिला टेन्शन म्हणजे वाटतं.
हे असं लहान पोरांना जास्त बघायला लागतं.
हे तरी इथं खेळतात. आता मोठ्या मुलांचं टेन्शन काय आहे, हे इथं आपण खेळायला होतो, बाकीचे टप्पर मुलं दादागिरी करतात, त्याच्यासाठी जास्त लक्ष द्यावं लागतं.
हा हा हा, लक्ष ठेवायला लागतं, ते पण आहे.
सोनू इथे बस.
आता ह्यांच्यापाशी आपण राहू शकतो, आता ते काय म्हणतात आम्ही मोठे, आमच्या मागं
आणि
मागे.
बाकीचे मुलं लय आगाऊपणा करतात,
अनु,
हो
खेळून देत नाही, दादागिरी.
हो. चला घरी जायचं आता, साडेसात वाजले. आता त्याला घरी यायचं नाहीये आता.
मी तर डायरेक्ट जेव्हा लाईट बंद करतात तेव्हाच जाते.
आठ वाजता ना?
साडेआठ.
साडेआठ.
नाही बाई, मला स्वयंपाक स्वयंपाक नाही केला अजून.
मी स्वयंपाक वगैरे करून येत.
हो, चांगलं.
मी नाही केला अजून स्वयंपाक.
नाही, मला वॉकला जायचं असतं सात ते आठ.
मी आले गेले की मग फक्त जेवण कर.
आमचं कसं असतं, त्याच्या आता व- त्याच्या डॅडा ऑफिस मधून ब्रेक घेऊन त्याचं जेवण बनवतील, तोपर्यंत मी याला इकडे आणत असते.
हा,
<laughs> मग ते मी वॉकला जाईल.
कुकिंगचं काम ते करतात का?
हा, आम्ही दोघं मिळून कर आणि मी वॉकला जाईल तेव्हा ते त्याला जेवण बनवतात आणि मी आल्यानंतर त्याला झोपवते.
असं मग आता काय करणार सांगा बरं?
चांगले मज्जा आहे मग तुमची.
दोघांनी केल्याशिवाय होत होत
होत नाही आजकाल जॉब असल्यावर कसं करायचं मॅनेज सांगा बरं?
नाही. जॉब असू दे आणि नसो, पण
शांत आहे हो पण तो.
दोघांनी शिव नाही होत मग.
दोघांनी शेअरिंग केल्याशिवाय नाही होत का?
आणि आजकालची जनरेशन केवढं ऍक्टिव्ह आहे. पहिले एका ठिकाणी बसले की मुलं एका ठिकाणीच बसलेले असायचे, आता नाहीये ना तसं.
चालू असायची. आता तसं नाही.
मग
आज आता तो कोणती कृती करतो, लगेच मुलगा तिकडे जातो.
ए दुदू,
त्यांना लगेच दुसऱ्या
एक्झॅक्टली
अन्वी,
दुसरीकडे दुसरी कृती करताना दिसलं की तिकडे
हो तसं येते. चला आता घरी जायचं.
चल
आऊ घरी जायचं, घरी बाय बाय कर आता.
घरी जायचं.
चल बाय बाय कर आंटीला.
बाय कर, Bye
Bye bye bye bye कर.
bye कर.
चला
मला हे पॅक कर तीन.
आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर काहीतरी पूजेचा मुहूर्त दोन अडीचपर्यंत आहे आणि तसंही आपण अ, अक्षय तृतीयेची केळी म्हणजे भरतो वगैरे, जी नैवेद्य वगैरे दाखवतो ती तर लवकरच दाखवतो, जसं स्वयंपाक होईल तसा. तर अ, मी आता डाळ वगैरे शिजवून ठेवते, म्हणजे काकू आल्यानंतर पुरण त्यांच्याकडनं पोळी वगैरे करून घेईल, भात वगैरे मी लावून ठेवेल. आणि आज आमच्याकडे कसं की अन आईचं आईला नैवेद्य दाखवतात ना, तर मग सुवासिनी म्हणून मग मी आमच्या ज्या झाडूवाल्या काकू त्यांना आमंत्रण दिलेलं, तर त्यांना म्हटलं तुम्हीच या सुवासिनी म्हणून, याच्या आधी पण त्या आलेल्या, मग ते येतील जेवायला वगैरे. आत्ता वाजले साडेआठ, तोपर्यंत माझं आरामात सगळं आवरत आहे. आऊची आऊची आंघोळ, त्याच्या सगळ्या गोष्टी, त्याचं जेवण वगैरे. आणि आमच्या सगळ्यांचा कसं उपवास असतो, म्हणजे अं, काय म्हणतो आपण त्याला, चहा वगैरे असं चालतं, म्हणजे असं पाणी वगैरे, बघ फक्त बाकीचं जोपर्यंत सुवासिनी जेवत नाही तोपर्यंत बाकीच्यांनी काही खायचं नाही, असं आहे आमच्याकडे. मे बी बऱ्याच ठिकाणी असं असेल. अं, कसं नैवेद्य दिल्याशिवाय काही चालत नाही. तर मग माझं पण सगळं आवरून घेईल आणि मग बाकीचं तर काही तसं प्लॅन नाही आहे, पण बघू पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू, काय असेल तर समजेलच तुम्हाला. चल, मी आज साडेतीनला झोपले.
साडेतीन मी जागलेलो आहे.
बेबी तू त्याला हे करून झोपवलं,
नंतर मला झोप नाही आली इतकी व्यवस्थित. मी
चांगला घोरत होता मी उठली.
तू आता बोलू नको, मला माहिती मी खाली असं ह्याच्यावर गुलाट्या मारत होतो मी साडेचार पाच पर्यंत. तेव्हा कधी मला साडेसव्वा पाच नाही.
अरे पण साडेतीन पर्यंत तुझी झोप झाली आहे प्रॉपर. वरून तीन तासाची झोप आणि पाच सात तासाची झोप मध्ये फरक आहे यार खरंच. त्याच्यामुळे मला आता हे जास्त होतंय, ओव्हर होतंय, मला नाही होतंय हे. जास्त झालं तर मी खरंच आजारी पडेन एखाद्या दिवशी, मला असं वाटतंय आता.
हे बघ, म्हणून मी म्हणत होतो ते रेलिंग घेऊन टाकूया, तिथे जागा भेटते. नाही तर हे उन्हाळ्यात खूप.
मी त्याचं एक ऑब्झर्व केलंय, त्याला म्हणजे तो जेव्हा जागतो ना तर त्याला फीड नसतं करायचं, त्याला असं कोणी घेऊन फिरलं की तो झोपला की झोपला. आता बघ बरं कसं झोपला आठ पर्यंत. आता जेव्हा जेव्हा उठेल ना मी तेव्हा तेव्हा तुला उठवेल. कसं झोपलं ते आलाच नाही, म्हणजे त्याला बेबी थोडीशी ते याचीच गरज असते, तुझ्या पण टचची गरज असते.
अगं पण ही प्यायची सवय.
काय
पहचान क्या है?
काय हे पण चांगलं दिसत होती, तर तू असं हे केलं नाही बघ, कलर मस्त दिसतोय, क्लिअर दिसतंय, क्लिअर.
काय ना बेबी, काय ना, कधी कधी जर चांगली वस्तू ठेवली कुठल्या न चांगल्या दिस न दिसणाऱ्या व्यक्तीसमोर तर ती व्यक्ती चांगली दिसते, माहितीये का?
Thanks for thanks for tea. छान. थोडी साखर टाकली त्याच्यात.
हो. मग मळमळ कशी जाईल तुझी? विदाऊट चहा साखर घेतला तर मळमळ जास्त होते. कमी साखरेचा चहा घेतला तर मळमळ आणि उलटी होते. मी हे केलं ना.
तू ते अंड बिंड चुकीचं केलं का?
नाही नाही, अंड्याचं नाही इशू बेबी, ते तर ते माझं नाही, पप्पांचा दोष होता, तुझ्यापासून आम्ही ती भाजी खाल्ली.
कोणते नाही मग पालक मी पण खाल्ली आहे.
पण ती हे
आइए आपका इंतजार था, आइए आपका
आणि मी तुला बेबी तू कर, तू कशाला असं त्याला दोन मिनिट असं घेऊन हे कर ना, तोही झोपेल ना बेबी.
इंतजार था.
त्याला जरा बाय करायला शिकवा बाबा.
मला नाही होत. बाय बाय करतो पप्पा तो, तो एवढंच करतो हात, जास्त नको.
तो पण बाय त्या याला करत नाही. ती खालची नायर भेटली होती, तिला केलं नाही.
अहो अहो, राईट हँड कुठे आहे?
अरे तू आंटीला बाय नाही केला?
राईट हँड, राईट हँड कुठे आहे?
राईट हँड अहो, राईट हँड, राईट हँड कुठे? अरे तो लेफ्ट हँड आहे.
तो लेफ्ट आहे बाळा, तो लेफ्ट आहे, त्याला बाहेर काढ.
Right hand, right hand.
अहो बाय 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 बाय. काय देऊ? Bye bye. तू बाय बाय का नाही केला आंटीला, आपल्या खालच्या नारायणटीला? होतील ना तेवढ्यामध्ये.
हा, थोडा मैदा असला तर दिला तर बरं झालं थोडासा.
नको नको मैदा नाही.
नाही आवडत, पण ते पुरण बाहेर येण्याची शक्यता आहे ना, म्हणून म्हणते.
कशावरून?
हा, ते तुमचं पुरण असं हे आहे ना जरा.
थांब, मी हा याच्यातून मैदा घ्या, थोडासाच घ्या, म्हणजे बघा तुमच्या याच्यावर.
हा.
मनाची पण हद्द असते हे मला आता आज कळलं. हो ना उमेश? ॲक्च्युली काकूंना सांगितलं होतं की मी तरी पुरण वगैरे सगळं, थांब बाळा, पुरण वगैरे सगळं बनवून ठेवलं आणि फक्त म्हटलं पोळ्या लाटायच्या आहेत सारण भरून आणि भजी आणि आम हे रशी एवढंच करायचं आहे. तर नाही, माझं ना खूप त्रास होतोय. आवाज पण इतका बदलवला ना काकूंनी. खरंच मला ना कधी कधी असं वाटतं यार, खरंच काय केवढे ॲक्टिंग करतात यार. आपण थोडं फ्रीमध्ये करून घेतो, आपण पण त्यांना पे करतो, पण हे असं नाही करायला पाहिजे. म्हणजे लिटरली मला ना खरंच कधी कधी ना लोकांचं हसायला येतं. कारण मी अशी ना की मला लगेच लोक ओळखायला येतात की कोण ॲक्टिंग करतंय आणि कोणाला खरंच काय त्रास होतोय ते. तर सिरियसली खरं उमेश. आणि जास्त पोळ्या नाही, सात आठच पोळ्या फक्त, जास्त पण पोळ्या नाही. आणि आमटी पण आता काय एकच माणूस जेवायला म्हणजे किती राहणार आहे स्वयंपाक. तर मी पटकन मग भजींचं पीठ कालून ठेवलं आणि तिथं जर गडबड केली ना तर मग मला हे करून दे ते करून दे, म्हणून मी इकडे आली मुद्दामून. आणि लगेच मला ना खूप त्रास होतोय आणि असं आणि तसं, बाप रे बाप केवढी ॲक्टिंग, बाप रे. मला तर ना खरंच खूप हसायला येतं अशा लोकांचं. का ठीक आहे, आता काय करणार. कालपर्यंत एकदम ओके एकदम, आणि ऑलरेडी सुट्ट्या पण झालेल्या आहेत, तरी पण असं का असे करतात. काय देऊ? खाली उतरायचं तुला बाळा, खाली उतरायचंय, खाली ना. त्याची पॅन्ट मुद्दाम नाही घातली कारण त्याला चालायला थोडासा धोती असल्यामुळे त्रास होतो ना, म्हणून ना बाबू उतरायचं खाली. आणि उतर बरं, तू उतर. कसं उतरायचं? मम्माने शिकवलं ना तुला कसं उतरायचं? हा उतर, उतरा खाली, उतरा. कसं उतरायचं, कसं उतरायचं खाली? हम्म उतरा खाली, उतरा, पकडून पकडून उतरा. हा उतरा, असं होऊन उतरायचं ना खाली. हम्म खाली उतरायचं, खाली. हा उतरा, हा चल उतर.
कसं उतरणार? हळूच कसं उतरणार तू? कसं उतरणार? हा उतरा, हा उतरा उतरा उतरा. स्टाईल बघा त्याची. चला उतरा. नाही उतरायचं, नाही उतरायचं. चिंगेचं म्हणून मुद्दा म्हणून हा कुर्ता तर घातला पण पॅन्टही घातली. काय काय अहो, one finger one finger ton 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 ton. उतरायचं, उतर ना मग. सुवासिनी जे आहे त्या काकूंनाच बोलवलंय दुसऱ्या झाडूवाल्या, तर त्या येतील तर साड्या सव्वा बारा वाजेपर्यंत, तोपर्यंत व्हायला पाहिजे. ही मला जर यांनी असं ॲक्टिंग करायची आधीच सांगितलं असतं, मी ऑलरेडी करून ठेवलं असतं. मी तशी कोणाच्या भरोशा अशा वेळेस राहत नाही, त्याच्यामुळे मी आज सगळं पटपट आवरलं. आणि आता अकरा वाजले आणि मुद्दाम आजच पावणे अकरा वाजता आल्यात त्या. डेंजरस. पुढे कंटिन्यू करते ब्लॉग. ते काकू काय करतात ते बघ बरं. ते बघ त्या तो आज भेटलाच नाही ना काकूंना.
हम्म लाल तिखट लाल तिखट. हम्म. ते काळं तिखट आहे जरा, दोनच घालू का हो? का अजून
हा काय
जास्त? दोन तर घालले का?
हो,
हम्म, तिखट लागायचं नाही हे का?
मीठ कमीच टाका, मी डाळीला थोडं सुद्धा टाकलं होतं. अरे हे करते, टाका तुम्ही तोपर्यंत तवा इकडं गरम होईल पोळ्यांचा, थोडं परतू द्यायला.
हम्म. जरा दोन चार पोळ्या तर लय कमी करून घाल.
तुम्ही खा, त्याच्या नका नादी लागू, तुम्ही जेवा.
हा.
तू काय जेवण करून देणार नाही का मला? काय रे खाल्लं?
पोळी खायची का तुला? पोळी पण त्याला करून करून खायची. कुरडे देऊ का?
चल तिकडे खेळू आपण बॉल. ये. अहो त्यांनी खाल्लेलं आहे, त्याचं झालंय जेवण. हा हा हा, जा घेऊन ये, जा घेऊन ये, जा. जेवणात नाही, तिकडे खेळ आता. जेवणात नाही बाळा, तिकडे खेळायचं.
अं, जेवण बाकी माझं, सगळ्यांची जेवणं झाली, आऊला झोपवलं आणि काकूंचं शेवटी असं जसं होतं, मग त्यांनी फक्त पोळ्या केल्या. बाकीची अं, रशीला फोडणी म्हणा किंवा मग अं, भजी, कुरडई, भात वगैरे त्यांनी सकाळीच करून ठेवलं होतं. सगळं केलं, नैवेद्य वगैरे झाला, आईचं दर्शन वगैरे सगळं झालं. आणि मी असं नाही म्हणत आहे की एखादं दुखत असेल तर जाणीव नाही आहे वगैरे, असं नाही आहे, अशातला भाग नाही आहे. प्रॉब्लेम कसा आहे की अं, संक्रांतीच्या वेळेस पण आहे ना, मी आता माझं कसं मी मनमोकळी आहे, मी सांगून टाकते की माझं उद्याचा काय प्लॅन आहे ते. तर मी म्हटलं काकू दुसऱ्या दिवशी ना जर तुम्हाला सुट्टी घ्यायची असेल तर संक्रांतीच्या वेळेस घ्या, आधी घ्या, आणि मग मला ना पुरणाच्या स्वयंपाकाला मला मदत लागेल तुमची. तर काकूंचं मला सकाळी साडेसात वाजता काय फोन आला असेल की मला ना अजिबात बरं वाटत नाही आहे, मला जावंच लागतंय. ते झालं. त्याच्यानंतर एक दोन दिवस त्याच्या दोन दिवस आधीच काहीतरी ते काय आधी का नंतर काहीतरी वसवा वगैरे करायचं असं, तर आमच्या बायकांचं ठरलं आहे मला जायचं आहे म्हणून, म्हणजे फक्त स्वयंपाक करायचा आहे म्हणून. आणि तेव्हा त्यांना इकडे तिकडे जायला हे नसतं, म्हणजे कसं. त्याच्यानंतर परत एकदा काहीतरी सण होता आणि मी म्हटलं काकू असं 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 आहे. नाही मी सांगितलं नाही, मी म्हटलं ह्यांनी आता मला असं केलं तर म्हटलं काय बोलायला नको, काय प्लॅन आहे. तर म्हटलं काकू असं असं, नाही ना बाई मला अजिबात बरं वाटत नाही, मी फक्त पोळ्या करेल म्हणजे. आणि आज पण त्यांनी सेम रिपीट केलं. म्हणजे जेव्हा जेव्हा ना पुरणाचं काही थोडंसं करायचं असलं असलं की त्यांचं असंच असतं. तर मी सगळ्या बायका अशाच करतील मला, मी म्हणजे सगळ्या मेड अशा करत असतील मला माहीत नाही, पण आमची जी मेड आहे ते आजकाल असे करायला लागते. आणि एक तर पैसे पण वाढून मागवते आणि मला बाकीच्या म्हणजे कसं जाऊ द्या त्याच्यावर जास्त बोलायला नको उगाच, कारण मेडवरती काय जास्त बोलून उगाच कोणीतरी आवाज करायचं, ठीक आहे. पण आता ह्या अशा करायला लागल्या त्याच्यावर काय करायचं माहीत नाही. तर चलो जेवण करायचं, अजून दीड वाजला. हा व्लॉग मी येथेच एंड करते. भेट भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. बाय.